आम्हाला देवाच्या राज्याबद्दल सांगा. अजून काही आहे का?
माझ्या प्रियजनांनो, भिवू नका, कारण तुमच्या पित्याची इच्छा आहे तुम्हाला राज्य द्यावं. तुमचं सर्व काही विकून धन गरिबांना वाटा आणि जीर्ण न होणाऱ्या अशा पिशव्या बनवून धन स्वर्गात साठवा, जिथं ते कधीच कमी होत नाही, कारण तिथं कोणीही चोर येत नाही की कसाराही लागत नाही. बाई, तू आपल्या रोगापासून मुक्त झाली आहेस.
खरंच ती बरी झाली. या आणि पहा.
प्रभू, तुझी स्तुती असो.
अहो, आठवड्याचे 6 दिवस आहेत ज्यात काम केलं जातं, म्हणून त्या दिवसात येऊन बरे व्हा, पण विश्राम दिवशी अजिबात नको.
अहो ढोंगी लोक हो, तुमच्यापैकी प्रत्येक जण आपला बैल किंवा गाढव विश्राम दिवशी गोठ्यातून सोडून पाण्यावर नेत नाही का? ही तर अब्राहमची कन्या आहे, जिला सैतानानं 18 वर्ष बांधून ठेवलं होतं. विश्राम दिवशी बंधनातून सोडवता येत नाही का तिला?